Audio Jungle. Audio Jungle.
अहो, ही एसटी नव्हे, ही तर आहे अंगणवाडी. कोथळी येथील अंगणवाडी क्रमांक 348 बनली डिजिटल अंगणवाडी. भिंती झाल्या बोलक्या. शिरोळ तालुक्यातील कोथळी येथे जिल्हा परिषदेच्या वतीने एकात्मिक बालविकास सेवा अंगणवाडी क्रमांक 348 या अंगणवाडीला जिल्हा परिषद निधीतून वेगळ्या संकल्पनेतून वंडरफुल वॉल्स या कंपनीने उत्तम रंगकाम करून अंगणवाडी इमारतीला एसटीचा लुक देऊन तिचे रंगकाम केले आहे. ही अंगणवाडी कोथळी हरिपूर रस्त्याच्या गावालगतील कोपऱ्यावर असून नुकताच याचे रंगकाम पूर्ण झाले आहे. त्याचबरोबर आतील इमारतींच्या चारी भिंती डिजिटल चित्रांनी रेखाटण्यात आल्या असून यांच्या भिंतीही बोलक्या झाल्या आहेत. ग्रामस्थांसह रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांना ही अंगणवाडी लक्ष वेधून घेत आहे. अत्याधुनिक शैक्षणिक आणि भौतिक सुविधांनी युक्त ही अंगणवाडी आहे. या अंगणवाडीत सेविका म्हणून सौ सुजाता पाटील व मदतनीस सौ दौलतवीर रांगोळे या सेवा बजावत आहेत. दोघांचेही शिक्षण BA झाले आहे. मुलांचा वयोगट ओळखून हसत खेळत त्यांना शिक्षणाचे धडे दिले जात आहेत. ही अंगणवाडी डिजिटल असून भिंती देखील बोलक्या झाल्या आहेत. वर्गात सोलरद्वारे वीज पुरवठा केला जातो आहे. ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी परिसरात चालविली जाणारी पहिली केंद्र म्हणजे माहिती केंद्र म्हणजे अंगणवाडी. या अंगणवाडीतून बालकांचे कुपोषण संपूर्ण नष्ट करावे हेच उद्दिष्ट. मात्र हे उद्दिष्टे ज्या अंगणवाडीतून पूर्ण होणार आहे त्या आता शासनाच्या मदतीने डिजिटल होत आहेत. अंगणवाडी शब्दाचा अर्थ अंगणामधील निवारा असा आहे. अंगणवाड्या भारत सरकारने 1975 साली एकात्मिक बालविकास सेवांतर्गत चालू केल्या. एवढी कामे या अंगणवाडीतून होत असताना त्यांच्या आधुनिकीकरणाकडे म्हणजे डिजिटायझेशनकडे वाटचाल दिसून येत आहे. या अंगणवाड्यांना LED TV, solar plant, solar light आदी पुरवण्यात आले आहेत. मंगेश्वर माळावरील अंगणवाडी देखील इमारत भिंतीच्या रंगवण्यात काम सुरू आहे. या ठिकाणी अंडर वॉटर ही संकल्पना राबवून जलपरी मासे असे चित्रीकरण करण्यात येत आहे. एकूणच सर्व दृश्य पाहून पालकांना कौतुक वाटत आहे. येथील बालकांना हायटेक शिक्षण मिळत आहे. याबाबत बोलताना वंडरफुल वॉल्सचे मालक रविराज सोनवले म्हणाले, 14 वर्षाच्या कामाचा अनुभव आहे. कोथळी येथे या अंगणवाडीचे एसटीची संकल्पना राबवून इमारतीचे रंगकाम केले आहे. आजपर्यंतच्या कामातील ही अंगणवाडी सगळ्यात भारी झाली आहे. अशा अंगणवाड्यामुळे शासनाचा हेतू साध्य होईल आणि पुन्हा एकदा खाजगीकरणाच्या या स्पर्धेत शासनाच्या अंगणवाड्यांना चांगले दिवस येतील. याबाबत बोलताना सौ सुजाता पाटील, अंगणवाडी सेविका म्हणाल्या.
नमस्कार, मी सौ सुजाता सुदर्शन पाटील, एकात्मिक बालविकास प्रकल्प शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, गाव कोथळी. माझी अंगणवाडी क्रमांक 348. तर या अंगणवाडीमध्ये आता हे जे शासनाने डिजिटल करून दिलेलं आहे ते अगदी आकर्षित झालेलं आहे आणि त्याचा आम्हाला खूप छान म्हणजे शासनाने जो हा डिजिटलचा उपक्रम राबवलेला आहे, खरोखरच तो अगदी खूप छान आहे आणि तो सगळ्या पालकांना आणि मुलांना अगदी भावेल असं झालेला आहे आणि आम्हाला सुद्धा याचा म्हणजे खूप फायदा होणार आहे आणि अगदी मुलांना शिकवण्यासाठी उत्साह वाढलेला आहे आमचा आणि जो शासनाने हा केलेला आहे प्रकल्प तो खूप छान झालेला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.